नमस्कार, हा आहे मी आणि हे माझे तीन अ, ना ना हे आहेत माझे चार मित्र
अरे vlog vlog व्लॉगचा खूर चढलाय मला जरा.
आणि हा आहे vlogs Kalakarache ह्या मालिकेचा दुसरा एपिसोड. आणि आज आम्ही चाललोय अमयच्या वाढदिवसाला. तर चला मग. दिवसाच्या सुरुवातीलाच प्रचंड पावसात छत्री घेऊन अगदी ओलं चिंब होऊन आम्ही अखेरीस पोचलो ते ॲस्थेटिक अशा पोस्ट ऑफिस ह्या रेस्टॉरंटला.
एक भिज आई शपथ भिजली रे. सॉरी सॉरी, भिजली भिजली यार.
तिकडे ओमीचं आवडतं सूप आणि अमयचं आवडतं व्हेज क्रिस्पी खाऊन थोडे ॲस्थेटिक शूट्स केले. त्यानंतर पोस्ट ऑफिसचं सिग्नेचर असं पत्र, जे खरं तर बिल आहे, ते अमयच्या स्वाधीन करून त्याला सुपूर्त करून आम्ही सरळ निघालो आणि जाऊन पोचलो ते म्हणजे बीचला.
अमेय, हे घे पत्र.
कोणतंही आउटिंग एका बीचशिवाय पूर्ण होणं अशक्यच.
ओय अमी.
मोकळ्या आभाळाखाली शिंपल्या गोळा केल्या. त्याचबरोबर जिभेचे चोचले पुरवायला म्हणून काही म्हातारीचे केस अगदी एखाद्या बकासुरासारखे खा खा खाल्ले. अरे, त्यानंतर थोडी मजा मस्ती करून सिद्धीने आमच्या दोघांचे एक अतिशय ॲस्थेटिक असा क्रिस्टोफर नोलन लाईन फायरवर आमचा एक व्हिडिओ काढला. हां हां दोन तीन अँगलनी काढला. तिथून आम्ही थेट निघालो आणि थेट जाऊन पोचलो ते म्हणजे देसी चाय ठेक्याला. तिथे मस्त चहाचा चेअर्स करून मस्तपैकी गार्लिक ब्रेड खाऊन आम्ही सगळे निघालो ते आपल्या आपल्या घराला. धन्यवाद.